विदर्भातील amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात असलेल्या वाठोडा शुक्लेश्वर गावात नुकताच मरीमाता महापूजेचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. या पूजेनिमित्त गावात कसं भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं, पाहूया आमच्या सविस्तर वृत्तांतामध्ये.
amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यात वसलेलं वाठोडा शुक्लेश्वर गाव. दरवर्षीप्रमाणे यावर्षी येथे प्रतिपदेला ग्रामदेवतेची महापूजा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या पूजेसाठी गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता, ज्यामुळे संपूर्ण गावात एक भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. आपल्या संस्कृतीत प्रत्येक गावामध्ये ग्रामदेवता स्थापित असते अशी श्रद्धा आहे. निसर्गाचा प्रकोप आणि कोणत्याही संकटापासून गावाचं रक्षण करण्याचं कार्य ग्रामदेवता करते अशी गावकऱ्यांची दृढ श्रद्धा आहे. विशेष म्हणजे आषाढी एकादशीच्या अगोदरच्या मंगळवारी ग्रामदेवता पंढरपुरातून परत येते. येथे एक धारणा असल्याने या दिवशी सामूहिक पूजा दिली जाते. या दिवशी सर्व धर्माचे लोक आपलं काम बाजूला ठेवून या सामूहिक यात्रेत सहभागी होतात. या वर्षीच्या पूजेचा मान गावातील पाटील प्रकाशराव बुरघाटे यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. यावेळी श्री रेणुका माता, अंबा माता, भवानी माता आणि मरीमाता पार्वती देवीचा जय जयकार उदो उदोच्या गजरात करण्यात आला. पूजेनंतर गावातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. ही शोभायात्रा पंचक्रोशीतून फिरत गावाबाहेरील पूर्णा नदीच्या काठावर स्थापित असलेल्या मरीमाता पार्वती देवीच्या श्रद्धास्थानावर पोहोचली, जिथे तिची विधिवत पूजा करण्यात आली. या पूजेकरिता परिसरातील शेकडो भाविकांनी गर्दी केली होती, ज्यामुळे भक्ती आणि उत्साहाचा अनोखा संगम पाहायला मिळाला.
तर पाहिलं तुम्ही कशा प्रकारे वाठोडा शुक्लेश्वर गावात मरीमाता महापूजेचा उत्सव मोठ्या भावी भक्ताने आणि उत्साहात साजरा झाला. अशा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमामुळे गावांमध्ये एकता आणि सलोख्याचं वातावरण निर्माण होतं, यात शंका नाही.